नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये शंतनू दादाला आपल्या विश्वासात घेऊन राया आणि मंजिरीने कसा मोठा प्लॅन आखलेला असतो हे आपल्याला आज बघायला मिळणार आहे. तर इथे आता राया जोरजोरात रडत असतो, तो खूपच दारू प्यायलेला असतो ना, तेव्हा तो आपल्या हातात चाकू घेतो आणि मला लागतो, ए विठुराया, आज जर माझी मिसफायर माझ्याजवळ आली नाही ना तर आज हा राया स्वतःला संपवणार. बाय बाय टाटा विठुराया, आज मी नाही जगू शकत माझ्या मिसफायरशिवाय, आज हा राया स्वतःचा जीव देणार म्हणजे देणार, असे म्हणत आता राया लगेच तो चाकू आपल्या पोटात खुपसवणार. तेच आता मंजिरी तिथे आलेली असते. मंजिरी पटकन रायाचा हात पकडते आणि लागते, राया अरे हे सगळं काय करतोय, सोडतो चाकू, असे म्हणत आता मंजिरी रायाच्या हातनं तो चाकू हिसकावून घेते आणि फेकून देते. आता रायाला मात्र धक्का बसतो, चक्क मिसफायर आली, खरंच मिसफायर आहे की काय, असे म्हणत आता तो तिच्या तोंडावरती हात फिरवतो तर खरंच मिसफायर असते. राया लगेच मिसफायरला घट्ट मिठी मारतो आणि मला लागतो, मिसफायर अगं हा राया नाही जगू शकत ग तुझ्याशिवाय, मी नाही राहू शकत, मी मरून जाईल, मी एक क्षणही तुझ्याशिवाय नाही काढू शकत, असे म्हणत आता मिसफायरला मिठी मारून राया जोरजोरात रडत असतो, कडत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, ए राया थांबव हे सगळं, हो बाजूला, असे म्हणत आता मंजिरी लगेच रायाला बाजूला करते आणि म्हणू लागते, अरे आपण दोघेच आहोत तिकडे, बास कर की आता नाटकं. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हो मिसफायर हो. आता दारू पिल्याची ही सगळी रायाची ॲक्टिंग चालू असते. तेव्हा मंजिरी हसतच म्हणू लागते, राया अरे किती ॲक्टिंग करशील, अरे खरंच दारू प्यायले की काय तू. तेव्हा राया लगेच आता आपल्या हाताला असा रुमाल गुंडाळतो आणि त्याची गाठ मारतो आणि लागतो, मिसफायर वाटलं की नाही, खरंच वाटलं ना, पण मिसफायर अगं मला खरंच प्रश्न पडलाय, राया आणि मंजिरी दोघे मिळून जे काही ठरवतात त्याला तुझ्या दादाने साथ कशी दिली, अगं मिसफायर हे सगळं कसं झालं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे जेव्हा डंक्याने मला फोटो पाठवले होते, तुम्हाला बघायला सांगितले होते, तेव्हा तो फोटो मी बघितला, त्याच वेळेस मला शंका आली, कारण निक्कीबरोबर जी बाई बोलत होती त्या बाईचा चेहरा दिसत नव्हता, पण ती बाई पाठीमागनं दिसत होती. आता जे काही ते क्षण असतात ते पाठीमागचे क्षण दाखवले जातात. तेव्हा मंजिरी आता किचनमध्ये काम करत असताना डंक्याने पाठवलेले फोटो बघत असते. तर आता त्या बाईचा पाठीमागनं नेमकं चेहराही ओळखता येत नसतो, ती कोण असेल असे प्रश्न आता मंजिरीला पडलेले असतात. पण मात्र त्या बाईची जी पर्स असते ना ती मंजिरीने कुठेतरी बघितल्यासारखी तिला वाटत असते. तेव्हा मंजिरी विचारू करू लागते, ही पर्स मी नेमकं कुठे बघितली, कोण असेल ही बाई, नाही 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 मला याचा शोध घ्यावाच लागेल, असे म्हणत आता मंजिरी पटकन हॉलमध्ये येते. तिथेच टेबलवरती दादाने त्याचा मोबाईल ठेवलेला असतो. मंजिरी पटकन तो मोबाईल हातात घेते आणि किचनमध्ये येते आणि दादाच्या मोबाईलमध्ये बघू लागते. तर ऑगस्टपर्यंतच वहिनीचे आणि दादाचे फोटो असतात. त्यानंतर तीन महिन्यापासून वहिनीचे आणि दादाचे एकत्रितचा एकही फोटो नसतो.
मंजिरीला धक्का बसतो. असं कसं होऊ शकतं? वहिनीला आणि दादाला तर रोज फोटो काढायची सवय आहेत. आता ऑगस्टपर्यंत तर रोजचे फोटो आहेत, त्यानंतर या दोघांनी एकत्रित फोटो काढले नाही का? नाही नाही नाही, हे शक्यच होऊ शकत नाही, नक्कीच काहीतरी गडबड दिसते. त्याच वेळेस मंजिरी आता ते पाठीमागचे फोटोज बघत असतानाच आता त्यात वहिनीची पर्स तिला दिसते. आता मात्र मंजिरीला शंभर टक्के खात्री पटलेली असते की निक्की बरोबर जी बाई बोलत असते, तिला भेटत असते, ती बाई म्हणजे माझी वहिनीच असते. आता मंजिरी पटकन दादाचा मोबाईल खाली ठेवते आणि पुन्हा आता डंक्याने पाठवलेले फोटो बघू लागते. आणि आता मंजिरीला खात्री पटलेली असते की ही बाई म्हणजे माझी वहिनीच आहे. आता मात्र मंजिरीला मोठं टेन्शन आलेलं असतं. मंजिरी पटकन आता रायाला फोन करते आणि म्हणू लागते, राया अरे डंक्याने पाठवलेले फोटो मी बघितले. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण दादाच्या फोनमध्ये तू काही बघितलं का, काही कळलं का तुला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो हे बघ, दादाने आणि वहिनीने ऑगस्टपासून एकही फोटो काढलेला नाही. म्हणजे राया तुला सांगते, माझ्या वहिनीला आणि दादाला रोजची फोटो काढायची सवय, पण त्यानंतर तीन महिन्यापासून फोटो का काढले नसतील त्यांनी, काय झालं असेल? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर याचा अर्थ तुला समजतोय ना, पण डंक्याने पाठवलेल्या फोटोत काही सापडलं का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सापडलं ना राया, अरे त्या फोटो बाईला जी पर्स लटकवलेली आहे ना तिने, तीच पर्स माझ्या वहिनीची. आता मात्र हे ऐकून रायाला शंभर टक्के खात्री झालेली असते, निक्कीच्या तावडीत नक्की शंतनू दादाची बायको म्हणजे मंजिरीची वहिनीच असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर याचा अर्थ तीन महिन्यापासनं तुझी वहिनी गायब आहे, ती दादाबरोबर नाहीच आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय? तेव्हा राया म्हणू लागतो, हो ह्याचा अर्थ तुझी वहिनी त्या निक्कीच्या तावडीत आहे आणि आत्ता आपल्याला काय बी करून तुझ्या वहिनीला त्या निक्कीच्या तावडीतनं सोडवावंच लागेल, असे म्हणत आता इकडे मंजिरी म्हणू लागते, राया आणि त्याप्रमाणे आता आपण जे ठरवलंय ते करावंच लागेल. आपल्याला दोन दिवसाची मुदत दिली आणि यावेळेस आता आपल्याला दादाच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही, ठरल्याप्रमाणे सगळं काही करायचंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर पण हे सगळं कसं शक्य होतंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कारण निघण्याच्या वेळेस तू माझ्या हातात जो मोबाईल दिलता ना छोटासा, त्यामुळे झालंय सगळं. तेव्हा आता पुन्हा ते पाठीमागचे क्षण दाखवले जातात. मंजिरी आणि शंतनू दादा दोघेही नागपूरला गाडीतनं निघालेले असतानाच रायाने आता गुपचूप मिसफायरच्या हातात एक छोटासा मोबाईल दिलेला असतो. आता गाडीत मंजिरी रडत असते तेव्हा शंतनू दादा तिला म्हणू लागतो, मंजिरी आता काय झालंय रडायला, आता आपण फायनली निघतोय ना. तेव्हा मंजिरी लागते, नाही जायचंय दादा मला, कारण रायाशिवाय मी नाही राहू शकत, मला त्याच्याबरोबर राहायचंय. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी का तेच तेच, आता रायाची आई बरी झाली ना, हे बघ आता आपल्याला इकडनं जावंच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, पण दादा मला रायाबरोबर का राहायचं हे तुला चांगलंच माहिती. अरे लहानपणापासनं मला जे हवंय ते नकोय ते तुला न सांगता कळायचं, पण आता सांगूनही कळत नाहीये का? पण दादा तुला जरी तुझ्या बहिणीच्या मनातलं कळत नसेल ना तरी तुझ्या बहिणीला तुझ्या मनात कुठलं वादळ चाललंय ना हे मात्र कळलंय. आता शंतनू दादा मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, हो दादा, कारण गेले तीन महिन्यापासनं वहिनी तुझ्याजवळ नाही आहे, ती त्या निक्कीच्या तावडीत आहे. निक्कीने तिला किडनॅप केलं हे मला समजलंय. आता मात्र शंतनूला धक्काच बसतो, मंजिरीला हे कसं कळालंय? तेव्हा मंजिरी लागते, बोल ना दादा, आता तरी खरं खरं सांग. तेव्हा शंतनू लागतो, नाही मंजिरी, असं काही नाही, उगाच कुठलाही संदर्भ कुठे लावू नको. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं दादा, किती खोटं बोलशील, आता माझ्याकडे पुरावे दाखवू का तुला? असे म्हणत आता मंजिरी पटकन दादाच्या हातनं त्याचा मोबाईल हिसकून घेते आणि आता त्या मोबाईलमध्ये ऑगस्टपर्यंतचेच दादा वहिनीचे फोटो असतात. तेव्हा मंजिरी ते फोटो दाखवत म्हणू लागते, दादा अरे त्यानंतर तुम्ही दोघांनी एकत्रीचे फोटो नाही काढले का? असं होऊच शकत नाही की तुम्ही दोघं फोटो काढणार नाही, जास्तीत जास्त एक दिवस दोन दिवस, पण त्यानंतर तर वहिनी फोटो काढणारच. मला माहिती वहिनीची आणि तुझी सवय काय ते. आता इथून मागे तर रोजचे फोटो आहे आणि तीन महिन्यापासून एकही फोटो नाही, म्हणजे वहिनी तुझ्यासोबत नाही आहे दादा. आणि एवढाच पुरावा नाही, अजून माझ्याकडे पुरावा आहे. निक्की ज्या बाईला नागपूरला भेटायला जात होती ती बाई म्हणजे वहिनीच होती आणि वहिनी निक्कीच्या ताब्यात आहे. त्यामुळे दादा म्हणून तुला निक्की ब्लॅकमेल करते ना. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी, मला आता काही ऐकून घ्यायचं नाही, आपल्याला आता हे पंढरपूर सोडून नागपूरला जायचे म्हणजे जायचे. तेव्हा मंजिरी लागते, दादा अरे तू फसतोय त्या निक्कीच्या तावडीत, त्या निक्कीवरती विश्वास ठेवू नको, एक नंबरची नाटकी बाई आहे, तू तिच्यावरती विश्वास ठेवून मला नागपूरला घेऊन जाशील पण ती वहिनीला सोडणार नाही. माझं ऐकून घे, मी त्या निक्कीला चांगलंच ओळखते, त्यामुळे रायाला एक संधी दे. आजवर रायाला तू खूप बोलला, खूप त्रास दिलाय, पण हे सगळं तू निक्कीच्या सांगण्यावरनं केलं हे रायाला माहिती, त्यामुळे राया एक मदतीचा हात पुढे करतोय. त्यामुळे प्लीज रायाला एक संधी दे दादा, तो नक्कीच वहिनीला निक्कीच्या तावडीतनं सोडवेल, ऐक दादा माझं. तेव्हा शंतनू लागतो, नाही मंजिरी, आता मला कुठली रिस्क घ्यायची नाही आहे, बाद झालं मंजिरी, आता आपण जातोय. तेव्हा मंजिरी लागते, दादा अरे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं रे, असं घाबरून नाही चालत आणि त्याचा पर्याय असतो आणि हा बघ हा पर्याय. असे म्हणत आता मंजिरी पटकन तो मोबाईल हातात घेते आणि मला लागते, हे बघ हा रायाने मला मोबाईल दिलाय, कारण आपल्या दोघांचे मोबाईल ट्रॅप केले असणार त्या निक्कीने, म्हणून रायाने हा मोबाईल दिलाय, यावरती रायाचा फोन येईल आणि मग आता राया त्याचा प्लॅन सांगेल आणि त्यानुसार दादा तुला आता आमचं ऐकावं लागेल, नाहीतर वहिनीचा जीव धोक्यात आहे. वहिनी फक्त निक्कीच्या तावडीत आहे असं नाही दादा, अरे तिचा जीव धोक्यात आहे हे तुझ्या लक्षात येतंय का? त्यामुळे प्लीज रायाचं ऐक, तो म्हणतोय तसं कर. आता मात्र दादा मला लागतो, नाही मंजिरी, मी असं काही करणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, तुला ऐकावंच लागेल, मी रायाला फोन लावते. असे म्हणत मंजिरीने रायाला फोन लावलेला असतो. तेव्हा इकडनं राया म्हणू लागतो, दादा हे बघ, तू जे काही करत होता, का वागत होता हे आम्हाला समजा कळलंय, पण दादा तू त्या भामट्या निक्कीवरती विश्वास ठेवू नको, एक नंबरची लालची बाई आहे ती आणि विश्वासघातकी, त्यामुळे आमचं ऐक, तुला जर तुझ्या म्हणजे आपल्या वहिनीला जर सोडवायचं असेल तर मिसफायर आणि मला तुला साथ द्यावीच लागेल. तेव्हा शंतनू लागतो, नाही राया, आता मी जास्त रिस्क घेऊ शकत नाही, कारण आता खूप दिवस झाले ती निक्की काहीही करू शकते. आता मी जसं तिचं म्हणणं ऐकतोय, नागपूरला जाताच ती कावेरीला सोडणार आहे. तेव्हा राया लागतो, नाही दादा, तुझा विश्वासघात करणार आहे ती बाई. ती बाई कसली लालची आहे ना हे आमचं आम्हाला माहिती आहे. अरे त्या बाईने आपल्या हट्टापायी स्वतःच्या बापाला दारू पिऊन मारलंय, दारू पाजू पाजू मारलंय. एवढंच नाही तर अण्णाच्या आमच्या हाताखालचा जो सहकारी होता ना त्याचासुद्धा खून केलाय त्या निक्कीने. एक नंबरची घाणेरडी बाई आहे आणि ती तुझ्या बायकोला अशी सहजासहजी सोडेल का? त्यामुळे दादा ऐक आमचं, असं करू नको. आपल्याला जर वहिनीला वाचवायचं असेल तर तुला एवढी संधी आम्हाला द्यावीच लागेल आणि आमची साथ देऊन आम्ही म्हणतोय तसं तुला करावंच लागेल, असं आता शंतनू दादाच्या डोक्यात राया आणि मंजिरीने भरवलेलं असतं. त्यामुळे दादा ऐक, पुढच्या नाक्यावरती एक सेम टू सेम अशीच गाडी उभी राहील. त्या गाडीत सेम टू सेम मंजिरीसारखा ड्रेस घालून एक मुलगी असेल. ती मुलगी गाडीतनं उतरेल आणि तुझ्यासोबत या गाडीत नागपूरला जाईल आणि मिसफायर इकडे पंढरपूरला येईल. फक्त दादा आम्हाला दोन दिवस दे, दोन दिवसात आम्ही तुझ्या बायकोला म्हणजे कावेरी वहिनीला तिकडे नागपूरला घेऊन येतो की नाही बघ. एवढा वेळात संधी दे दादा आणि माझ्यावरती विश्वास ठेव. आता मात्र दादाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी लगेच आता दादाला म्हणते, दादा बोल ना, सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा दादा, विचार करू नका, पुढच्या नाक्यावरती गाडी थांबली, निक्कीच्या नकळत गाडीतून मंजिरी आणि ती मुलगी बदलली जाईल, त्यामुळे आपला प्लॅन सुरू होईल. दादा प्लीज माझा ऐक. आता मात्र दादाने फोन कट केलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, दादा आता ही शेवटची संधी, आपल्याला वहिनीला जर त्या निक्कीच्या तावडीतनं सोडवायचं असेल तर तुला रायाचं म्हणणं ऐकावंच लागेल. हे बघ दादा, आता स्टॉप आलाय. आता मात्र त्या नाक्यावरती गाडी थांबलेली असते आणि रायाच्या प्लॅनप्रमाणे आता त्या गाडी शेजारी सेम टू सेम तशीच गाडी असते आणि त्या गाडीत मंजिरी सारखी सेम टू सेम ड्रेस घातलेली मुलगी बसली असते. तेव्हा मंजिरी लागते, दादा मला जाऊ दे आता, आता बास कर दादा, सोड माझा हात. पण मात्र शंतनू दादाने मंजिरीचा हात घट्ट पकडलेला असतो. तेव्हा लगेच आता तो मंजिरीला म्हणत असतो, नाही मंजिरी, मी तुला सोडणार नाही आणि मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. बास झालं मंजिरी, आता आता मी जास्त रिस्क नाही घेऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही दादा, आता ही शेवटची संधी, आपल्याला काही करून वहिनीला वाचवायचे, मला जाऊ दे. आता मात्र शंतनूला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस शंतनू मात्र आता जो मंजिरीचा घट्ट हात पकडलेला असतो तो पटकन सोडतो. मंजिरीलाही समजून जातं की दादाला काय म्हणायचंय. मंजिरी आता दादाला thank you म्हणते आणि पटकन गाडीतनं उतरणार. तेच आता एक मोठा टेम्पो येतो. आता हाही प्लॅन रायाचाच असतो. तो टेम्पो लगेच आता त्या गाडीसमोर आडवा उभा असतो, जेणेकरून निक्कीच्या माणसांना काही दिसणारच नाही. त्या आता दोन सेकंदात लगेच मंजिरी गाडीतनं उतरते, दुसऱ्या गाडीत बसते आणि सेम टू सेम मंजिरीसारखी जी मुलगी असते ती आता दादाबरोबर नागपूरला निघालेली असते.
तर इकडे आता लगेच राया लागतो, मिसफायर ठरल्याप्रमाणे आत्तापर्यंत जे ठरवलं होतं ते तसंच झालंय. आता दादाबरोबर ती मुलगी नागपूरला पोचली, पण इकडे निक्की आणि तो घोरपडे गाफील राहिले. त्यांना माहितीच नाही की मिसफायर इकडे पंढरपुरातच आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया दादाने आपल्याला एक शेवटची संधी दिली, फक्त दोन दिवस आहे, पण आता काय करायचे, मला तर खूप भीती वाटते रे. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं हा राया तुझ्यासोबत असताना तू काळजी करू नको, बघ आपण राया मंजिरी मिळून आता त्या निक्कीचा छडा लावणार आणि वहिनीला तिच्या तावडीतनं सोडवणार. पण नेमकं ही निक्की वहिनीला घेऊन कुठे गेली याचा आधी आपल्याला शोध घ्यावा लागेल. तेव्हा मंजिरी लागते, राया पण आपण हे करू शकतो ना? तेव्हा राया मिसफायरचा हात हातात घेतो आणि लागतो, हा राया त्याच्या मिसफायरसाठी काय बी करू शकतो, त्यामुळे दोन दिवसात आपण वहिनीला सोड शोधणार आणि त्या निक्कीच्या तावडीतनं वाचवणार आणि दादाकडे घेऊन जाणार. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, ठीक आहे राया, आता थांबायचं नाही, आता करून दाखवायचं, असे आता राया आणि मंजिरीने ठरवलेलं असतं. तर इकडे निक्की मात्र खूप भडकलेली असते. आता मात्र इथे शंतनू दादाच्या बायकोला असं काहीतरी झटका आल्यासारखं झालेलं असतं, ती तडफडत असते. त्याच्या देखभालीसाठी एक नर्सही तिकडे निक्कीने ठेवलेली असते. आता ती नर्स जोरजोरात ओरडत निक्कीला म्हणत असते, मॅडम अहो त्या मरून जातील हो, अहो त्यांना त्रास होतोय, त्यांना इंजेक्शनची गरज आहे. पण निक्की मात्र त्या नर्सला काही जाऊ देत नसते. तेव्हा मात्र आता लगेच ती नर्स म्हणू लागते, मॅडम असं नका करू, इंजेक्शन देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्यांचा जीव जाईल. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, ए द्यायचं आहे तुला इंजेक्शन, द्यायचं आहे, असे म्हणत आता निक्की त्या नर्सचा गळा आवळते आणि म्हणू लागते, द्यायचं आहे का नाही हं, द्यायचं नाही, तडफडून मरू द्यायचं तिला. जसं त्या राया आणि मंजिरीला दूर केले ना मी, तसंच हिलाही आता मी मरू देणार आहे, कारण ती मंजिरी पुन्हा कधी रायाच्या आयुष्यात येता कामा नये. राया फक्त माझा आहे, फक्त माझा. आता मात्र इकडे शंतनूची बायको कावेरी जोरजोरात अशी तडफडल्यासारखी करत असते, हातपाय आपटत असते. तेवढ्यात आता लगेच निक्की त्या नर्सच्या हातनं इंजेक्शन हिसकावून घेते आणि असं ते वरती उडवू लागते आणि लागते, नाही हं, नाही देऊ देणार इंजेक्शन, तिलाही कळू दे तडफडून मरणं काय असतं. आणि त्या मंजिरी आणि शंतनूलाही कळेल या निक्कीच्या नादाला लागल्यानंतर काय होतं, निक्की असे तडफडून माणसं मारते कळेल त्यांना. तेवढ्यात आता घोरपडे तिकडे आलेला असतो. आता निक्की जे इंजेक्शनमधलं ते औषध उडवत असते ना, घोरपडे तिला थांबवतो आणि पटकन तिच्या हातनं ते इंजेक्शन हिसकावून घेत नर्सच्या हातात देतो आणि मला लागतं, निक्की वेळ लागलाय का, द्या पटकन तिला इंजेक्शन, मरून जाईन ती. तेव्हा निक्की मला लागते, मरू दे ना मग, या असली तडफडून माणसं मेलेली बघायला निक्कीला खूप आवडतात आणि निक्कीचा दरारा आहे काय हेही त्या मंजिरी आणि शंतनूला कळेल. तेव्हा लगेच जेव्हा लागतो, वेडी झालीस का तू, अगं जर ही बाई मेली ना तर शंतनू आणि मंजिरी उलटेल आपल्यावरती, आणि मग ती मंजिरी एकदा भडकल्यानंतर काय करू शकते त्या रायाला मिळून हे तुला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तो शंतनू तुझा ऐकतोय ना, मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे ऐक, नाहीतर सगळा प्लॅन चौपट होईल. आता निक्की मात्र खूप भडकलेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. सकाळी सकाळी शंतनू दादा मात्र हॉलमध्ये बसलेला असतो. त्याला मात्र टेन्शन आले असतं. तेव्हा तो म्हणत असतो, विठुराया जे काय व्हायचं ते अगदी व्यवस्थित होऊ दे रे बाबा. राया मंजिरीला मी एक संधी दिली, पण त्यांच्या या प्रयत्नांना यश येऊ दे. जर तसं नाही झालं तर काय होऊ शकतं हे फक्त मला माहिती. पण नाही, या सगळ्यात मला माझ्या कावेरीला गमवायचं नाही. मला माझी कावेरी हवी, माझी बायको मला हवी, असे आता शंतनू मनाशी म्हणत असतानाच आता लगेच निक्कीचा व्हिडिओ कॉल येतो. शंतनू मात्र फोन उचलत नाही, कारण जर मंजिरीला तिने बघितलं तर मोठं संकट येईल. त्यामुळे मी काय करू, कसा फोन उचलू, असे असंख्य प्रश्न दादाच्या मनात असतात. तेवढ्यात आता ती मुलगी म्हणजे मंजिरी जी असते ना, ती आता चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, दादा काय झालंय? तेव्हा शंतनू लागतो, बघ ना आता त्या निक्कीचा सारखा व्हिडिओ कॉल येतोय, कसा काय उचलू मी, मला काही करावं ना काही कळत नाही. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, दादा काळजी करू नको, मी तिथेच पाठीमागे किचनमध्ये स्वयंपाक करते, तिला मी पाठीमागनं दिसन आणि तिला वाटन की ही मंजिरीच आहे, मी पाठीमागनं मंजिरीसारखी दिसते ना, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ, मी तिकडेच काम करेल, इकडे चेहरा वळवणार नाही, तू कर तिला व्हिडिओ कॉल, उचल तिचा फोन, असे म्हणत ती मुलगी आता तिथे किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. त्याच वेळेस आता निक्कीचा पुन्हा फोन येतो. आता शंतनू दादा फोन उचलतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए या निक्कीचा फोन उचलायला एवढा टाईम कुठे अडकला होता, सांग लवकर काय चालू आहे तुझं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, निक्की अगं मी माझ्या रूममध्ये होतो, मोबाईल हॉलमध्ये होता, जरा यायला वेळ लागतो की नाही म्हणून नाही उचलला. तेव्हा निक्की म्हणू लागते, बरं बरं मग म्हणतोय तसं करतोय ना, निघणार आहे ना हा देश सोडून, आणि ती मंजिरी कुठे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे काय मंजिरी इकडे स्वयंपाक करते, असे म्हणत आता लगेच शंतनू मात्र आता इथे निक्की ला व्हिडिओ कॉलवरती मंजिरी दाखवू लागतो. म्हणजे ती मुलगी स्वयंपाक करत असताना आता निक्की मात्र तिला बघते. निक्कीला काही कळत नाही की ही मंजिरी आहे का दुसरीच कोण आहे. आता लगेच शंतनू पटकन आता मंजिरीसमोर म्हणजे त्या मुलीसमोर येऊन उभी राहतो, जे नाही करून पाठीमागची ती मंजिरी तिला दिसू नये. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए जास्त शहाणपणा करायचा नाही हं, ठरलं ना तसंच वागायचं. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, मंजिरी मला खूप प्रश्न विचारते, तिची वहिनी कुठे आहे काय आहे, त्यामुळे तिला कळण्याआधी मला माझी कावेरी हवी, लवकरात लवकर. आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे केलंय ना मी, पंढरपूर सोडलंय ना, मग माझ्या बायकोला सोड. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए अरे जरा दमाने घे की, सोडणार आहे काय बायको बायको करतो, जरा धीर घे की, असे म्हणत आता निक्की मात्र फोन ठेवते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय घोरपडे आता जीजीला भेटलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ए म्हातारे गेली की तुझी मंजिरी तुला सोडून. आता मात्र जीजी रडत असते कडत असते, तिला खूप वाईट वाटेल असतं. शंतनू मंजिरीला घेऊन गेला असे आता ती जयसमोर रडत असताना म्हणत असतानाच राया तिकडे येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी काय झालंय? त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे बघ ना, शंतनू मंजिरीला घेऊन गेल्यापासनं. आता जीजी काही बोलणार तेच लगेच आता राया पटकन जीजीला तिकडनं घेऊन जातो. आता मात्र घोरपडेला जरासा डाऊट आलेला असतो, नक्कीच काहीतरी गडबड दिसते. तर इकडे आता राया पटकन आपल्या घरी जीजीला घेऊन येतो आणि मंजिरी इथे पंढरपुरातच आहे हे सगळं काही सांगतो.
तर इकडे घोरपडेला डाऊट आल्यामुळे आता घोरपडे निक्कीकडे येताना लागतो, निक्की नक्कीच त्या शंतनूबरोबर नागपूरला मंजिरीच गेली ना, याची खात्री केली का तू? तेव्हा मंजिरी लागते का? तेव्हा जय लागतो मला डाऊट आलाय, नक्कीच असं वाटतं की रायाने काहीतरी प्लॅन केलाय. आता एवढं मात्र संशय त्या दोघांना आलेला असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते ठीक आहे चालेल, तुला बघायचं आहे मंजिरीचा चेहरा तर लगेच बघूया, असे म्हणत निक्की आता लगेच इकडे शंतनू दादाला व्हिडिओ कॉल करते आणि म्हणू लागते ए ठरलंय तसं चालू आहे ना? तेव्हा शंतनू लागतो हो, पण माझी बायको कुठे, कावेरी कुठे, ती बरी आहे ना? तेव्हा लगेच आता निक्की तिच्याजवळ येते आणि आता तिचा चेहरा व्हिडिओ कॉलवरती दादाला दाखवत म्हणू लागते, बघ तुझी बायको सुरक्षित आहे ना, व्यवस्थित आहे ना? मग जसा मी तुला तुझ्या बायकोचा चेहरा दाखवला तसा आता तू मला तुझ्या बहिणीचा मंजिरीचा चेहरा दाखव. आता मात्र शंतनूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता शंतनू नेमकं काय करणार? आणि या सगळ्यात आता राया मंजिरीने आता मात्र जी नर्स असते ना त्या नर्सचं सोंग आता इथे मंजिरीने घेतलेलं असतं. नर्सच्या रूपात आता मंजिरी कावेरीपर्यंत पोचलेली असते. तर आता राया या सगळ्यातनं कावेरीला कसं वाचवणार? शंतनू दादा आता निक्कीला काय उत्तर देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.